पवार बोलले तेच घडतंय. भाजपनं शिंदेंची किंमत शून्य केली. भाजपच्या दोन याद्या आल्या. ठाकरेंचे सतरा उमेदवार जाहीर झाले तरी शिंदेंचे उमेदवार जाहीर नव्हते. शिंदेंनी डेअरिंग करून आठ उमेदवार जाहीर केले तर त्यातील दोन उमेदवार बदला असा भाजपचा सूर. जाणून बुजून शिंदेंच्या संयमाचा अंत केला जातोय. फुटले त्याचवेळी पवारांनी सावध केलं होतं. श्रीकांत शिंदेंचं कल्याण वळवण्याची तयारी, शिंदेंना भरपाई महागात पडते. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे यांची भाजपा कोंडी करतय अशा बातम्या समोर येत आहेत. एकनाथ शिंदेंना त्यांच्याच पक्षाचे उमेदवार जाहीर करण्याची स्वायत्तता नाही अशी ही बातमी समोर येते. एकनाथ शिंदे यांनी त्यांचे आठ उमेदवार जाहीर केले. ठाकरेंनी त्याआधीच त्यांचे सतरा उमेदवार जाहीर केले. हा मोठा फरक ठाकरेंनी अगोदरच शिंदेंना दाखवून दिला आणि पहिली मात इथे शिंदेंना मिळाली. पण विरोधातले करत होते तोपर्यंत ठीक, परंतु आता भाजपाच एकनाथ शिंदेंची मारताना दिसतात. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाने आठ लोकसभा जागांचे उमेदवार जाहीर केले. त्यातील दोन जागांवरच स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांचा विरोध होतोय. त्यामुळे हे दोन जागांचे उमेदवार बदलणार का याची चर्चा आता सुरू झाली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे दोन उमेदवार बदलण्यात येणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. हिंगोलीमध्ये हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केलाय, तर हातकणंगले येथे शिवसेनेचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनाही विरोध होत आहे. धैर्यशील माने यांच्या विरोधात भाजपा पुरस्कृत आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांनी अपक्ष निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शिंदे गटाचे हे उमेदवार बदलण्यात येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. हिंगोलीतील हेमंत पाटील यांना बदलण्याची मागणी भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी नांदेडच्या विमानतळावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन केली आहे. हिंगोलीत शिवसेना शिंदे गटाच्या हेमंत पाटील यांचा सामना ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्याशी होणार आहे. हिंगोली शिंदे विरुद्ध ठाकरे सामना आहे. हिंगोलीत उमेदवार देण्याचा अधिकार शिंदे यांच्या शिवसेनेचा. निवडून येईल असा उमेदवार सुचविण्याचे काम आपण करू शकतो. महायुतीत हिंगोलीची जागा शिवसेनेकडे असल्यानं त्यांचाच उमेदवार असेल. प्रत्येकाने युतीचा धर्म पाळावा असं फडणवीसांनी म्हटलं खरं, पण आतून पडद्याआडून ज्या घडामोडी घडतायत त्या वेगळ्याच आहेत. हातकणंगलेची जागा उद्धव ठाकरे गटाकडे, तेथे राजू शेट्टी यांना ठाकरे पाठिंबा देणार असल्याचं म्हटलं जातंय. मात्र राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीत सामील होण्यास नकार दिलाय. ज्या ठिकाणी उमेदवार कमजोर असेल तेथे उमेदवार बदलला जाऊ शकतो असं सूचक वक्तव्य शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केलं होतं. एकनाथ शिंदे गटाने आठ लोकसभा जागांचे उमेदवार जाहीर केले, त्यातील दोन जागांवरच विरोध होताना दिसतोय. परंतु या पलीकडे जाऊन आणखी एक ट्विस्ट असा आहे की आता श्रीकांत शिंदे यांचा कल्याण लोकसभा मतदारसंघ सुद्धा आपल्याकडे वळवण्याची रणनीती भाजप आखतंय. कल्याणच्या ऐवजी ठाणे श्रीकांत शिंदेंना दिला जाऊ शकतो अशी ही चर्चा जोर धरते. त्यामुळे प्रश्न असा निर्माण झाला की श्रीकांत शिंदे यांना तरी लोकसभा निवडणुकांच्या माध्यमातून निवडणूक लढवता येईल का आणि तीही कल्याणमधून लढवता येईल का असाही प्रश्न निर्माण झाला. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली त्याचवेळी शरद पवार असो किंवा मग राज ठाकरे असो, दोघांनीही सावध केलं होतं की कधीही तुमचा गेम होऊ शकतो आणि वेळेनुसार भाजपा तो गेम करू शकतो.
मुख्यमंत्री केल्याची भरपाई तुम्हाला करावी लागणार आहे. डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी भाजप सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, पण दिसून हेच येत आहे की अजित पवार असो किंवा मग एकनाथ शिंदे असो यांना उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची जागा घेता आलेली नाहीये. ज्या अर्थी अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो यांना जागा कमी दिल्या गेल्यात आणि त्याला कारण हे दिलं जात आहे की अंतर्गत विरोध. समोर हेच येत आहे की लोकांचा आजही फोडाफोडीच्या राजकारणावरती रोष आहे. उद्धव ठाकरे शरद पवारांसोबत जे घडलं त्याबाबत लोकांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना माफ केलं नाहीये आणि त्यासोबत भाजपाला सुद्धा माफ केलेलं नाहीये. हे पाहता भाजपाकडे कमळ हे चिन्ह असल्यामुळे आणि मोदी नावांचा करिश्मा असल्यामुळे भाजपा जास्तीत जास्त जागा लढवण्याची डेअरिंग करत आहे. पण केंद्रामध्ये चारसो पारचं जे मिशन भाजपानं हाती घेतलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे आणि अजित पवार आडवे येत आहेत आणि त्यामुळे त्यांची मर्जी राखण्यासाठी त्यांना तोडक्या जागा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत, परंतु त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती विरोधाचा सामना करावा लागतोय. तर पाहणं हे गरजेचं आहे की एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार असो हे ज्या लोकसभेच्या जागा लढवणार आहेत त्यापैकी कोणता एक तरी खासदार निवडून येतो का? कारण शिंदे असो किंवा अजित पवार असो दोघांनाही ठाकरे आणि शरद पवारांच्या जागी रिप्लेस होता आलेलं नाहीये, हेच भाजपाने दिलेल्या जागांमधून समोर येत आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.